कळंबोलीमध्ये आठ फूट लांब आणि एकशे तीस किलो वजनाचे कट्यार शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम घाटी मराठी संघटनेने यावर्षीच्या शिवजयंतीनिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत त्यांच्या प्रयत्नांमध्ये संघटनेचे अध्यक्ष पंकज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आठ फूट लांबीची आणि एकशे तीस किलो वजनाची कट्यार तयार करण्यात आली आहेत ही कट्यार महाराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून ओळखली जाते संघटनेने शिवजयंतीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आहे ज्यामध्ये महाराजांच्या जीवनावर व्याख्याने नाट्यप्रयोग आणि चित्रप्रदर्शनांचा समावेश आहे या उपक्रमांद्वारे संघटना तरुण पिढीमध्ये इतिहासाबद्दल जागरूकता आणि अभिमान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा घाटी मराठी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेली चौदा वर्ष कळंबुलीमध्ये शिवजयंती उत्सव साजरा करतो तर दरवर्षी आम्ही नवनवीन उपक्रम घेत असतो यावर्षी आम्ही या ठिकाणी आठ फुटाची कट्यार बनवलेली आहे यापूर्वी आम्ही दीडशे किलोची वाघनगा असतील ज्याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड इंडियामध्ये घेतली गेली होती तसेच बारा फुटाचा टोप असेल तो बनवला होता तर यावर्षी आम्ही जी कट्यार बनवलेली आहे खरं बघता तर कट्यारचा शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये एक मोठा रोल आहे तर ही जवळजवळ एकशे तीस किलोची कट्यार आहे आणि आठ फुट लांब अशी कट्यार आहे ही आ, ही कट्यार बनवण्याचं आमचं एवढंच उद्दिष्ट आहे की या माध्यमातून शिवभक्त आकर्षित होतील आणि एक इतिहासा बद, इतिहासाबद्दल त्यांना जागरूकता निर्माण होईल होईल नाव सर पंकज सूर्यवंशी